1.5 महिन्यानंतर ठिकाण त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वरचे तीर्थोपाध्याय वेदमूर्ती राजे श्री आपदेव भट ढेरगे यांच्यासह त्यांच्या शिष्यगणांनी यजुर्वेदी मंत्रांचे उच्चारण सुरू ठेवलेले होते. त्यांच्या त्या मंत्रघोषांनी वातावरणामध्ये एक वेगळीच प्रसन्नता निर्माण झालेली होती. त्या सगळ्यांच्या अंगामध्ये आज वेगळाच उत्साह संचारलेला होता, कारण त्यांच्या समक्ष आज अचानक युगपुरुष प्रकटलेला होता. त्याचे नाव छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. आज या नावाची कीर्ती चहूबाजूला वेगाने पसरलेली होती. आपल्या मातृभूमीच्या संरक्षणासाठी असंख्य शरीरामध्ये त्या युगपुरुषाने प्राण फुंकले होते, नवचैतन्य निर्माण केलेले होते. तो युगपुरुष आज त्र्यंबकेश्वरला अभिषेक घालत होता. हा अभिषेक आज त्या रायरेश्वर महादेवाला घातलेल्या अभिषेकाची आठवण करून देत होता. दोन्ही अभिषेकामध्ये एका गोष्टीचे साम्य होते, ते म्हणजे संकल्पाचे. रायरेश्वरला अभिषेक घालताना महान स्वराज्याच्या स्थापनेचा संकल्प राजाने केलेला होता आणि आज त्र्यंबकेश्वरला अभिषेक घालताना स्वराज्याला नवसंजीवनी देऊन केशरी पताका अधिक उंच फडकवण्याचा संकल्प केलेला होता. शत्रू किती बलाढ्य असो, त्याच्या मुसक्या आवळून आपल्या चरणाशी लोळण घालवायला लावण्याचा संकल्प केला होता. आपल्या संकल्पांना पूर्णत्वास नेण्यासाठी ते महादेवाचा आशीर्वाद घेत होते. तत्पूर्वी प्रातःकाळी गोदास्नान आटपून आपले थोरले बंधू छत्रपती संभाजीराजे, पत्नी सईबाई आणि आजपर्यंत स्वराज्यासाठी वीरमरण पत्करलेल्या वीरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी त्यांनी गंगापूजा केली होती. आपल्या वीरांच्या मृत्यूपरात त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी म्हणून जातीने पूजा घालणारा राजा भारतवर्षाने 800 वर्षापासून कधी पाहिलेला नव्हता. परकीयांच्या गुलामीत भारतभूमी कैद झाल्याने हळूहळू भारतीय संस्कृती लोप पावत चाललेली होती. पण आज ती आदर्श संस्कृती पुनर्जीवित होताना त्र्यंबकचे तीर्थोपाध्याय आणि ब्राह्मण वर्ग पाहत होते. छत्रपती शिवाजीराजे काल रात्री अचानक त्र्यंबकमध्ये पोहोचलेले होते. त्यांच्यासोबत 3000 स्वार होते. ते येण्याच्या एक दिवस आधीच त्यांचे 5000चे घोडदळ त्र्यंबकला पोहोचलेले होते. म्हणजे त्र्यंबकमध्ये 8000 सैन्य अचानक धडकले होते.
त्यामुळे ब्रह्मगिरीच्या पायथ्याला छावणीचे स्वरूप प्राप्त झालेले होते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सुरतेस जाणार आहोत हे त्या घोडदळातील एकाही स्वारास ठाऊक नव्हते. मोहिमेबाबत संपूर्ण गुप्तता राखण्यात आलेली होती. फक्त सरनोबत नेताजी पालकर यांनाच मोहिमेबद्दल जाणकारी होती. 25 दिवसांपूर्वी राजगडावरून निघालेल्या राजांच्या जथ्याने कोंढाण्याला वेढा देऊन असलेल्या जसवंत सिंहाला चकमा देऊन राजगड, नरसापूर, पुरंदर, चाकण, संगमनेर, सिन्नर, नाशिक, त्र्यंबक असा प्रवास केलेला होता. ते रात्री प्रवास करत असत आणि दिवसा तळ ठोकत असत. ते इतक्या संथ गतीने प्रवास करत असून देखील मोगली ठाणेदारांना राजांच्या प्रवासाची खबरसुद्धा मिळत नव्हती. अर्थात बहिर्जी पथकाचे हेर राजांच्या प्रवासावर लक्ष ठेवून होते. ते मोगली खबऱ्यांना हेरून संपवत असत. त्यामुळे राजांच्या प्रवासाची खबर मोगलांच्यापर्यंत पोहोचत नसे. स्वतः bahirji naik एका सरदाराच्या वेशामध्ये राजांसोबत प्रवास करत होते. 35 दिवसांपूर्वी bahirji naik surat राजगडावर गणपतराव राघोराव नावाच्या सरदाराच्या वेशामध्ये पोहोचलेले होते. गणपतराव राघोराव हे म्हसवडचे वतनदार होते. बहिर्जींनी आपल्या केसांच्या जटा पूर्णपणे भादारल्या होत्या. त्यांनी आपली वेशभूषा अगदी गणपतराव राघोराव यांच्यासारखीच बनवून स्वराज्याचे राजदरबारी आणि सैनिकांच्या डोळ्यात धूळ फेकलेली होती. राजांनी मात्र त्यांच्या हातातल्या अंगठीवरून आणि त्यांच्या कमरेत खोवलेल्या शिवतीर्थ कट्यारीवरून त्यांना ओळखले होते. मग त्यानंतर एकांतात भेट घेऊन बहिर्जी नाईकांनी राजांना surat धनाढ्यांच्या संपत्तीची तपशीलवार माहिती दिली होती. मग राजांनी मोहिमेबद्दल जिजाऊ साहेब आणि सरनोबत नेताजी पालकर यांच्याशी चर्चा करून मोहिमेला अचूकपणे पूर्णत्वास नेण्यासाठी स्वतः मोहिमेवर येण्याचा निर्णय घेतलेला होता. राजांचा हा निर्णय अगदी योग्यच होता. ही मोहीम स्वराज्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणारी होती. म्हणूनच परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी तो निर्णय घेतलेला होता. त्या दिवशी पहिल्यांदाच गणपतराव हा कुणी सरदार नसून तो छत्रपती शिवाजी महाराजांचा हेर असल्याचे सरनोबत नेताजी पालकर यांना उमगलेले होते. अर्थात राजांनीच तशी ओळख करून दिलेली होती, परंतु ते राजांच्या हेर खात्याचे प्रमुख आहेत ही ओळख मात्र अजूनही तशीच अबाधित होती. राजे आपल्या हेर खात्याचे गुपित राजदरबारी किंवा सरदारापुढे उघड करू इच्छित नव्हते. मुळात गुप्तचर खाते पूर्णपणे गुप्तता याच संकल्पावर स्थापन करण्यात आलेली होती. राजे, आता मोहिमेला आणखी वेग देण्याची आवश्यकता आहे, गणपतराव राघोराव म्हणाले.
संध्याकाळचे भोजन आटोपल्यावर राजे आपल्या शामियान्यामध्ये उभे होते. ते तंबूच्या जाळीदार खिडकीतून अंधारात बुडणाऱ्या ब्रह्मगिरीला पाहत होते. गणपतराव त्यांच्या मागे उभे होते. श्याम दिव्यांचा प्रकाश तंबूत पसरलेला होता. राजांनी मान वळवून गणपतरावांकडे पाहिले. राजांच्या डोक्यावर त्यांचा जिरेटोप चढवलेला नव्हता. तो सन्मानाने एका मंचकावर ठेवण्यात आलेला होता. विश्राम करण्यासाठी त्यांनी साधी वस्त्रे पेहरलेली होती. योग्य बोलत आहात. मग राजे आसनस्थ झाले आणि त्यांनी तंबूच्या तोंडावर उभे असलेल्या पहारेकऱ्यांच्याकडे पाहिले. सरनोबत नेताजी पालकर, नारो बापूजी मुद्दल, चिमणाजी मुद्दल, परसोजी महाडिक आणि संताजी बोबडेंना आमच्या भेटीस तातडीने येण्यास सांगा, राजे म्हणाले. पहारेकऱ्याने कमरेतून वाकून आदेश स्वीकारला. जी राजे. त्या पहारेकऱ्याने तंबूबाहेर उभ्या असलेल्या काशीदाकडे राजांचा निरोप दिला. तो काशीद सरनोबतांच्या आणि सरदारांच्या तंबूकडे निघाला. राजे, कोंढाण्याच्या बाहेर असलेल्या जसवंत सिंहाला अजूनही खबर मिळालेली नाही की तुम्ही राजगडावरून त्र्यंबकला आला आहात. त्याला ही खबर कळायला सुद्धा नको. आम्ही स्वराज्यात नाही याचा लाभ घेऊन मोगल सैन्य राजगडावर आक्रमण करेल किंवा मग आपला पाठलाग करेल. जी राजे, म्हणूनच मोहिमेची गती वाढवण्याची वेळ जवळ आलेली आहे. 5 दिवसामध्ये सुरतेत पोहोचून सुरतेत अचानकपणे हाहाकार माजवून लगेच गुप्तपणे परत देखील यायचं आहे, गणपतराव म्हणाले. राजाने मान हलवली. तितक्यात सरनोबत आणि त्यांच्यासोबत राजांनी निरोप धाडलेले सरदार आले. त्या सगळ्यांनी सन्मानाने राजांपुढे वाकून मुजरा केला. तातडीनं बोलावलं राजे? नेताजींनी विचारले. होय. मग राजा आसनावरून उठून पुढे आले. आपल्या सरदारांच्या थोडे आणखी निकट जाऊन पण थोडे अंतर राखून उभे राहिले आणि म्हणाले, आपल्याला घाईने निघायला हवे. नेमके कुठं जायचे ते नेताजींना ठाऊक असल्याने नेताजींनी होकारार्थी मान हलवली. पण इतर सरदारांना कसली कल्पनाच नसल्याने त्यांना आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत असेच वाटले. जी राजे, आलो त्याच मार्गाने स्वराज्यात परतायचं आहे का? संताजी बोबडेने विचारले. राजाने क्षणभर शांत राहून त्याच्याकडे पाहिले. मग गंभीर स्वरामध्ये ते म्हणाले, संताजी, आपल्याला सुरतेवर हल्ला करायचा आहे. राजांच्या वाक्याने सगळ्या सरदारांना आश्चर्याचा धक्का बसला. त्याने एकमेकांच्याकडे पाहिले. राजे, नारो बापूजी पुढे काय बोलणार त्याआधीच राजे म्हणाले, तुमची तयारी नाही का? असं नाही राजे. अहो, स्वराज्यासाठी स्वतःचं मुंडकं छाटून द्यायला पण एका पायावर तयार असेल हा नारोजी. पण राजे, आपण फक्त 8000 घोडेस्वार घेऊन आलो आहोत. ना आपल्यासोबत तोफखाना आहे, ना दारुगोळा, ना बंदुके. राजे, सुरतेवर हल्ला करताना आपल्याला गनिमी काव्याचा वापर करता येणार नाही, कारण सुरतेचा भूप्रदेश गनिमी काव्यासाठी सुयोग्य नाही. आपल्याला रणयुद्धाला तोंड द्यावं लागेल. जी राजे, पूर्वतयारी न करता सुरतेवर आक्रमण करणं फार धोकादायक होईल, आणि तेही तुम्ही सोबत असताना. नाही, आम्हाला हा धोका पत्करायचा नाही. जर सुरतेवर आक्रमण करायची आवश्यकता असेलच तर आम्ही जातो, तुम्ही राजगडी परत जा, संताजी म्हणाला. संताजी, नारोजी, तुम्हाला असं वाटतं का की आम्ही कोणतीही पूर्वतयारी न करता मोहिमेवर निघत आहोत? राजे रोखून पाहत म्हणाले. तसं नाही राजे, संताजी गडबडला. मग कसं? राजांच्या उलट प्रश्नावर काय उत्तर द्यावे हे राजांच्या सरदारांना उमगत नव्हते. राजे पुढे म्हणाले, सुरतेच्या सुभेदारांच्याकडे सुरतेच्या रक्षणासाठी निव्वळ 1000 सैन्य आहे. राजांच्या वाक्याने सरदारांनी चमकून पाहिले. नेताजी आणि गणपतरावांनी एकमेकांकडे पाहत स्मित केले. फक्त 1000 सैन्य? मोगलांच्या आर्थिक राजधानीच्या संरक्षणासाठी फक्त 1000 सैन्य? चिमणाजीने विचारले. तोच नाही तर इतर सरदार देखील राजांच्या शब्दांवर विश्वास ठेवू शकत नव्हते. पण ते राजांचे वाक्य होते, त्यावर विश्वास ठेवावाच लागणार होता, कारण राजे चुकणार नाहीत हे सार्वभौम सत्य होते. होय, फक्त 1000 सैन्य. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सुरतेची मोहीम तडकाफडकी हाती घेतलेली नाही. राजगडावरून निघाल्यापासून आपण सुरतेसाठी निघालो आहोत. आपल्याला surat लुटून शाहिस्तेखानाने स्वराज्याच्या केलेल्या नुकसानाची भरपाई वसूल करायची आहे, राजांनी स्पष्ट केले होते. धक्कादायक, संताजी उद्गारला. स्वराज्याच्या दारावर उभ्या असलेल्या जसवंत सिंहामुळे आपल्याला त्र्यंबकपर्यंत मोहीम गुप्त ठेवायची होती, राजे म्हणाले. योग्य केलं राजे, नारोजी आता स्मित करत म्हणाले. बोला, कधी निघायचं सुरतेकडं? संताजीच्या अंगी आता उत्साह संचारलेला होता. मध्यरात्री सगळ्या सरदारांनी पुन्हा राजांकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावरील प्रश्न हेरून राजे म्हणाले, त्र्यंबकमधील लोक गाढ झोपेत शिरल्यावर आपल्यासोबत 5000 स्वार घेऊन आपण सर्व घोड रस्त्याने पहाटेपर्यंत जव्हार गाठू. आणि 3000 स्वार? नारोजीने विचारले. एका स्वाराला आमची वस्त्रे परिधान करवून त्याच्यासोबत 3000 स्वार राजगडावर परत पाठवा. आम्ही त्र्यंबकहून पुन्हा राजगडावर पोहोचलो असे रयतेला आणि मोगलांना भासायला हवे.
नियोजन ध्यानात ठेवा, राजे रोखून पाहत म्हणाले. जी राजे, संताजी म्हणाले. मग राजाने नेताजींकडे मान वळवली आणि म्हणाले, नेताजी, आपल्यासोबत असणारी घोडी दमदार असायला हवी. जी राजे. नेताजींनी होकारार्थी मान हलवली. गणपतराव उर्फ bahirji naik राजाकडे थक्क होऊन पाहतच होते. हे 3000 स्वार परत पाठवण्याचे त्यांच्या नियोजनात नव्हतेच. हे राजांचे नियोजन होते. राजे नियोजन आखण्यामध्ये आपल्याही एक पाऊल पुढे आहेत हे बघून नाईकही आश्चर्यचकित झालेले होते. राजाने हळूच नायकांच्याकडे पाहिले. किंचित स्मित करून राजाने एक भुवई उंचावली. नायकांनी मान डोलावून त्यांच्या बुद्धीची प्रशंसा करत स्मित केले. चल रे लवकर, जरा आता घाई कर. खबर मिळाली की स्वतः राजे येत आहेत मोहिमेवर. लालचंद गुजर धावत आला आणि त्याने काशीच्या पाठीवर थाप मारत म्हटले. मोकळ्या रानावर सगळ्या प्राण्यांना चारायला मोकळे सोडून तो एका बैलाच्या मानेवरच्या गोचिडी काढण्यात व्यस्त होता. लालचंदने अचानकपणे येऊन थाप मारल्याने काशी दचकून वळला. डोळे विस्फारून पाहत राहिला. काय, राजे स्वतः येत आहेत? त्याच्या चेहऱ्यावर भले मोठे स्मित पसरलेले होते. अगदी या बाजूच्या कानापासून ते दुसऱ्या बाजूच्या कानापर्यंत. होय, 4-5 दिवसामध्ये सुरतेत पोहोचतीलच. अरे वा, आता मोहिमेत खरा रंग भरला जाणार. खूप मजा येणार. जमीन थरथरणार, आकाश हादरणार. इनायत खानाचं आता धोतर सुटणार. त्याला पळायला ना रस्ता उरणार ना पळायला वेळ मिळणार. बघाच तुम्ही लालूभाई, भारतात एकच विषय घुमणार, छत्रपती शिवाजीराजे, शिवाजीराजे आणि फक्त छत्रपती शिवाजीराजे. काशीने आनंदाने हवेत गिरकी घेतली. गेल्या काही दिवसांपासून काशी भरूचच्या रानामध्ये आपल्या गवळी ताफ्यासोबत गाई आणि बैल चारायला आलेला होता. त्यामुळे राजा येत असल्याची खबर त्याच्यापर्यंत पोहोचू शकली नव्हती. लालचंद भरूचला पोहोचताच त्याने काशीला ती अतिशय आनंदाची वार्ता सांगितलेली होती. बास बास, गोचीड काढ, जास्त नाचू नकोस. हसतच लालचंद म्हणाला. का नाचू नको? आपला देव येतोय, मोगलांचा बाप येतोय. बैलाची दोन्ही शिंगे आपल्या दोन्ही हातामध्ये पकडून बैलाची मान हलवत काशी थिरकू लागलेला होता. लालचंद त्याचा उत्साह मोठ्या आनंदाने पाहत होता. त्या दोघांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू साचलेले होते. मग दोघांनी एकमेकांकडे पाहिले आणि लगेच मिठी मारली. लालूभाई, राजे येत आहेत. काशी अगदी लहान मुलासारखा वागू लागलेला होता. तो एका गुप्तहेर पथकाचा सदस्य असल्याचे तो क्षणभर विसरलाच होता. का विसरणार नाही? ज्या राजांच्या दर्शनासाठी, ज्या राजांच्या सेवेसाठी, ज्या राजांच्या सुरक्षेसाठी तो पथकात सामील झालेला होता, ते राजे त्याला आता दर्शन देणार होते. तो ज्या मोहिमेवर होता त्या मोहिमेचे राजेसुद्धा आता एक भाग झालेले होते.
याच गोष्टीचा त्याला खूप आनंद झालेला होता. काशी, आता आपल्या कामगिरीच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात करायची आहे. ठाऊक आहे ना काय करायचं ते? होय, चांगल्या दमदार बैलजोड्या हेरून ठेवायच्या आहेत. गाड्यांच्या चाकांची दुरुस्ती करून ठेवायची आहे. पण नायकांनी काही संख्या सांगितली का? 150 बैलगाड्या म्हणजे 300 बैल. होय, हरकत नाही. 500 बैल तर ह्याच ताफ्यामध्ये आहेत. चांगल्या जातीचे बैल आहेत. तू त्यांच्या शिंगावर खुणा करून ठेव आणि उद्या सुरतेला यायला निघ. काशीने आनंदाने मान डोलावली.